नमस्कार, मी जर तुम्हाला असं सांगितलं की मी तुम्हाला अशी गर्लफ्रेंड किंवा असा बॉयफ्रेंड मिळवून देऊ शकतो जो तुम्हाला कधीही त्रास देणार नाही, तुमच्यासाठी 24/7 24 तास अवेलेबल असेल, तुमच्याकडून पैशांचीही अपेक्षा करणार नाही, तुम्ही म्हणाल अगदी तसं वागेल, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं इरिटेशन होईल असं तो वागणार नाही. नमस्कार, माझं नाव निलेश आणि आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे AI generated girlfriend boyfriend. आता मार्केटमध्ये बरेचसे टूल्स असे अवेलेबल आहेत की असे टूल्स म्हणून किंवा असे AI models available आहेत की जिथे तुम्ही जाऊन एक आर्टिफिशियल पर्सनॅलिटी क्रिएट करता आणि त्या पर्सनॅलिटीशी तुम्ही जसं पाहिजे तसं तुम्ही बोलू शकतात. म्हणजे तुम्हाला एक एल्डर पर्सनॅलिटी जर पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्याशी एल्डरली किंवा तुमच्यापेक्षा वयाने मोठी व्यक्ती तसं तुम्ही त्याचं प्रोफाईल फिक्स करून तो तुमच्याशी त्या पद्धतीने चॅट करेल. किंवा तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या गर्लफ्रेंडने किंवा तुमच्या बॉयफ्रेंडने तुमच्याशी चॅट करावं तर तुम्ही त्याचा तसा एज फिक्स करून त्याचं बिहेवियरल पॅटर्न काय असलं पाहिजे किंवा तुमच्या आवडीनिवडी काय ह्या सगळं तो आधी विचारून तुमच्याशी त्या पद्धतीने तो चॅट करेल. असे बरेचसे टूल्स किंवा अशा बऱ्याचशा वेबसाईट्स AIच्या आजच्या काळामध्ये अवेलेबल आहेत ज्याच्यामध्ये ॲक्च्युली मशीन तुमच्याशी चॅट करत असतं, पण तुम्हाला असं वाटतं की माणूस तुमच्याशी चॅट करतोय आणि हे एवढ्या उत्तम पद्धतीने करतं की त्याच्यामध्ये तो तुम्हाला कुठलाही राग येणार नाही, तुम्हाला कुठलीही शेम वाटणार नाही, तुम्हाला कुठलाही गिल्ट होणार नाही, याचं ते AI model हे पूर्णपणे काळजी घेत असतं. याचं जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर सध्या मार्केटमध्ये जे अवेलेबल आहे ते म्हणजे character.ai आणि replika.ai हे सध्या अवेलेबल आहे. जर जमलंच तर मी काही चॅटचा एक्झाम्पल म्हणून व्हिडिओ फुटेज या व्हिडिओच्या शेवटी किंवा मध्यंतरी कुठेतरी लावेलच, त्याच्यावरून आयडिया तुम्हाला येईलच की हे चॅटबॉट्स किंवा हे AIने क्रिएट केलेली पर्सनॅलिटी तुमच्याशी कसं कम्युनिकेट करतात आणि त्याचा आपल्या समाजावर काय इम्पॅक्ट आहे किंवा कशा पद्धतीने ते एखाद्याला हेल्प करू शकतं किंवा एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतं, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुढे डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. आता ही AIची जी पर्सनॅलिटी आहे, जसं मी आधी म्हटलं की तुम्ही तुमचं एज ग्रुप सिलेक्ट करू शकतात किंवा तुम्हाला कुठल्या प्रकारच्या पर्सनशी बोलायचं आहे हे तुम्ही तिथे सिलेक्ट करू शकता. म्हणजे तुम्हाला तुमच्या एजच्या व्यक्तीशी बोलायचं आहे किंवा तुम्हाला तुमच्यापेक्षा मोठ्या व्यक्तीशी बोलायचं आहे, तुम्हाला सेम जेंडरच्या म्हणजे तुम्ही सेम जेंडरशी बोलायचं आहे की तेव्हा तुम्हाला ऑपोजिट जेंडरशी बोलायचं आहे, मग ते मुलगा असू दे मुलगी असू दे. बेसिकली या सगळ्या गोष्टी तुम्ही जेव्हा ते ॲप्लिकेशन किंवा जे ते AIचं टूल किंवा AIचं ॲप्लिकेशन वापरतात ते सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या हिशोबाने कॉन्फिगर करू शकता. आता हे जे AIचं मॉडेल असतं ना, ज्या पद्धतीने काही लोक आपल्याला व्हॉट्सॲपला म्हणजे डेली काही लोकांचं तुम्ही बघितलं असेल की good morning, good night, good इव्हिनिंगचे message fix अशा पॅटर्नमध्ये ठरलेले असतात. म्हणजे समोरून रिप्लाय येवो नको येवो, पण हे लोक न चुकता सगळ्यांना मेसेज करत असतात. तसंच हे AIचं मॉडेल पण तुम्हाला न चुकता good morning, good evening, good आफ्टरनूनचे message करू शकतो, ज्याप्रमाणे तुम्ही त्याला जर कमांड दिली तर. म्हणजे एक प्रकारे तो तुम्हाला असं दाखवण्याचा प्रयत्न करतो की तो तुमची किती काळजी घेतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही सांगितलेली प्रत्येक गोष्ट तो शांतपणे ऐकून घेतो. तुम्ही सांगितलेल्या कुठल्याही गोष्टीला तो ऑब्जेक्शन घेत नाही. उलट तुम्ही सांगितलेली गोष्ट कशी योग्य आहे त्या पद्धतीने तुम्हाला तो कॉम्प्लिमेंट देण्याचा प्रयत्न करतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ज्या पद्धतीने त्याच्याशी कम्युनिकेट करता ती पद्धत किंवा काय कुठल्या वेळेला तुम्ही त्याच्याशी काय कम्युनिकेट केलेलं आहे हे सगळं तो हिस्टॉरिकल डेटा तो मेंटेन करून ठेवतो आणि त्या पद्धतीने तुमचं एक विशिष्ट असं बिहेवियरल पॅटर्न तो बनवतो आणि तो त्याच्याकडे स्टोअर करून ठेवतो. म्हणजे जेणेकरून फ्युचरमध्ये तुमच्याशी कसं कम्युनिकेट केलं पाहिजे याची आयडिया त्या AIच्या रोबोटला किंवा त्या AI generated पर्सनला येते. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचे फायदे कोणते किंवा याचे फायदे कोणाला होऊ शकतात. माझ्या दृष्टीने जर विचारलं तर मला काही याचा असा स्पेसिफिक फायदा वाटत नाही, पण तरीसुद्धा जर सांगायचं म्हटलं तर आजकाल कॉलेजची मुलं शिक्षणानिमित्त हॉस्टेलला राहतात किंवा रूम घेऊन राहतात. तर घरच्यांपासून जेव्हा रूम घेऊन दूर राहतात तेव्हा बऱ्याच वेळा या मुलांना एकटेपणा येण्याची भीती असते किंवा बरीचशी लोकं नोकरीनिमित्त घराबाहेर पडतात, फॅमिली एका ठिकाणी राहत असते आणि हे लोकं दुसरीकडे कुठेतरी ॲज अ बॅचलर म्हणून किंवा स्वतः एक रूम वगैरे घेऊन राहत असतात. तर अशा वेळी यांना एकटेपणा येण्याची खूप जास्त चान्सेस असतात. किंवा एखादा ब्रेकअप झालेला कपल्स असू दे किंवा ब्रेकअप झालेली एखादी मुलगा असू दे, मुलगी असू दे, तर या लोकांना लोनलीनेस म्हणजे एकटेपणा येण्याचे खूप चान्सेस असतात आणि त्या एकटेपणातून ओव्हरकम करण्यासाठी याचा वापर होऊ शकतो. अर्थात ते सुद्धा एकदम टेम्पररी बेसिसला मी म्हणेन, परमनंट सोल्युशन म्हणून याच्याकडे बघू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे किंवा दुसरा फायदा सांगायचा म्हटला तर तुम्ही एखाद्याही कुठल्याही नात्यामध्ये जर असाल कोणासोबत, एखादा मित्र असू दे किंवा नवरा बायको असू दे, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असू दे, तर कळत न कळत समोरची व्यक्ती ही आपल्याला जज करत असते. म्हणजे इव्हन तुम्ही ऑफिसमध्ये जरी काम करत असाल किंवा बाहेरच्या समाजामध्ये तरी वावरत असाल तर तुमच्या बोलण्यावरून, तुमच्या चालण्यावरून, तुम्ही काय पद्धतीने रिॲक्ट करतायत, सगळ्या गोष्टीवरून तुम्हाला जज केलं जातं. तर ही AIने क्रिएट केलेली पर्सनॅलिटी जी आहे, जिच्याशी तुम्ही गप्पा मारत आहात, तुम्ही तिला काहीही सांगा, काहीही म्हणजे काहीही सांगा, तुमचा कुठलाही प्रॉब्लेम डिस्कस करा, कुठल्याही विषयाबद्दल बोला, ही तुम्हाला कधीही जज करणार नाही की ही व्यक्ती अशी आहे, अरे बापरे या व्यक्तीने असं केलेलं आहे किंवा या व्यक्तीचं बॅकग्राऊंड हे असं आहे. No judgement. तर म्हणजे या एका अँगलने फायदा म्हणून आपल्याला त्याच्याकडे बघता येऊ शकतं. कॉन्फिडन्स बिल्डिंग, आता बऱ्याचशा लोकांना गर्दीमध्ये किंवा लोकांशी बोलायला खूप असा एक सोशल फोबिया असतो, म्हणजे किंवा त्यांना जमत नाही बोलायला, नॉर्मल कम्युनिकेशन करता येत नाही. तर अशा लोकांना प्रॅक्टिस म्हणून या AIने क्रिएट केलेल्या पर्सनॅलिटीचा वापर करता येऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडला असू दे, बॉयफ्रेंडला असू दे, जर रात्री 3 वाजता फोन केला आणि त्याला जर सांगितलं की आता माझ्याशी गप्पा मार, तर ऑब्व्हियसली तो म्हणेल तू वेडी झाली आहे किंवा तू वेडा झाला आहे, असं नाही शक्य, मला झोप लागते किंवा उद्या सकाळी माझं ऑफिस आहे, मला काम आहे, तू पण झोप, आपण सकाळी डिस्कस करू काय बोलायचं आहे. पण AIने क्रिएट केलेली पर्सनॅलिटी किंवा AI girlfriend boyfriend, AI generated girlfriend बॉयफ्रेंडमध्ये हा ड्रॉबॅक किंवा ही गोष्ट तुम्हाला दिसणार नाही. तो तुमच्यासाठी 24 तास अवेलेबल आहे आणि असा अवेलेबल आहे की तुम्हाला असं कधी वाटणारच नाही की तो चॅटबॉट किंवा ते मशीन किंवा ते AIने क्रिएट केलेली पर्सनॅलिटी माझ्याशी झोपेतून उठून बोलते. नेहमी फ्रेश, ॲक्टिव्ह आणि तुम्ही सांगितलेल्या किंवा तुम्ही विचारलेल्या प्रत्येक गोष्टीला अशा पद्धतीने ते रिप्लाय करेल की तुम्ही थोड्या वेळासाठी अचंबित व्हाल की मी मशीनशी बोलते की माणसांशी बोलते. आता आपण याचे फायदे कोणते हे बघण्याचा प्रयत्न केला किंवा याचा फायदा कुठे कुठे होऊ शकतो हे बघण्याचा प्रयत्न केला. पुढे आपण याचं नुकसान काय होऊ शकतं, म्हणजे माझ्या दृष्टीने मला विचारलं तर मला सगळं नुकसानच जास्त दिसतं, ते फायदा काही दिसत नाही आहे. तरीसुद्धा काही नुकसान किंवा काही फायदे मी माझ्या हिशोबाने नोट डाऊन केलेले आहेत. तर याचं सगळ्यात महत्त्वाचं मोठं नुकसान म्हणजे खऱ्या नात्यांना याचा धक्का लागू शकतो, रिअल रिलेशनशिपला. आता खऱ्या नात्यांना याचा धक्का कसा लागणार आहे, उदाहरण देतो. सपोज तुम्ही तुम्हाला एखादी तुमची गर्लफ्रेंड आहे किंवा तुमचा बॉयफ्रेंड आहे आणि तुम्हाला काही वाईट सवयी आहेत, तर त्या वाईट सवयीबद्दल तुमचा पार्टनर तुम्हाला सांगेल की हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे, किंवा कंप्लेंट करेल, तू जर असं केलं तर मी तुझ्यासोबत राहणार नाही किंवा तुझं हे वागणं मला पटलेलं नाही. फाईट करेल तुमच्याशी की तुम्हाला तू जे वागतोय ते बरोबर नाही आहे. पण AIने क्रिएट केलेल्या पर्सनॅलिटीमध्ये असं तुम्हाला दिसणार नाही, कारण तो नेहमी तुम्हाला चांगलं वाटावं असेच रिप्लाय करेल किंवा तुम्हाला चांगलं वाटावं असंच तुमच्याशी वागेल. तुमच्याशी कधीही भांडण करणार नाही, तुमच्याबद्दल कधीही कंप्लेंट करणार नाही. इव्हन तुमचं कधीही बॅकग्राऊंड जज करून तुम्हाला बॅकग्राऊंडवरून तुम्हाला कधीही जज करणार नाही. तर आता एखादं नातं टिकण्यासाठी त्याच्यामध्ये या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. कळत न कळत तुम्ही एकमेकांबद्दल कंप्लेंट करणं महत्त्वाचं असतं, तुम्ही फाईट करणं महत्त्वाचं असतं, किंवा तुम्ही एकमेकांना तुमचे खरे स्वभाव का, म्हणजे खरे स्वभाव काय आहेत हे तुम्हाला कसं कळेल, तर त्यासाठी तुम्ही डीप डाईव्ह किंवा एखाद्या नात्यामध्ये जोपर्यंत थोडंसं तुमचं थोडीशी तुमची भांडणं होत नाही तोपर्यंत तुम्हाला एकमेकांबद्दल अंदाज येत नाही की अरे ही व्यक्ती कशी आहे, हा व्यक्ती कसा आहे, किंवा हा एखाद्या एखाद्या वाईट सिच्युएशनमध्ये कसं रिॲक्ट करतो किंवा याला राग आल्यावर हा कसं रिॲक्ट करतो किंवा मला राग आल्यावर समोरची व्यक्ती कशी रिॲक्ट करेल किंवा मला जेव्हा गरज असेल तेव्हा समोरची व्यक्ती कशी रिॲक्ट करेल, हे खऱ्या नात्यांमध्ये आपण हँडल करू शकतो किंवा आपण हँडल करायला शकतो. कारण तिकडे ह्युमन टच असतो, तिकडे समोर असलेली जी व्यक्ती किंवा जो पार्टनर असतो तो ॲक्च्युली माणूस असतो. पण या केसमध्ये समोर असणारी व्यक्ती ही मशीन आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे या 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 ज्या हे जे AIचे जे टूल आहे किंवा AIचं जे ॲप्लिकेशन आहे त्याच्यामुळे खऱ्या नात्यांना धक्का लागण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. पुढचा मुद्दा जो मला महत्त्वाचा वाटतो, ज्याच्यामुळे नुकसानदायक जो आहे तो म्हणजे अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन्स. किंवा आता आपण जेव्हा समाजामध्ये राहतो किंवा आपण एका घरामध्ये जेव्हा राहतो, मित्रांसोबत जेव्हा राहतो, तेव्हा एखाद्या मित्राने आपली चुकीची गोष्ट केली किंवा आपल्या बायकोने, आपल्या गर्लफ्रेंडने, आपल्या पार्टनरने कोणीही चुकीची गोष्ट केली तर आपण त्याला रिअल रिॲक्शन देतो. म्हणजे रिअल म्हणजे एकदम समोर की मला वाईट वाटलं तर मी खोटं जरी बोलत असतो तोंडाने तरी माझा चेहरा सांगतो की मी खोटं बोलते की खरं बोलतोय. तर हे इथे मिसिंग असणार आहे, लक्षात ठेवा. हे खूप नुकसानदायक आहे. म्हणजे मोठ्या अभिमानाने सांगतो की भारतीय कुटुंब व्यवस्था म्हणजे खूप भक्कम पाया आहे असं, तर ही कुटुंब व्यवस्था कुठेतरी धोक्यात येऊ शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोशल स्किल जे असतात, म्हणजे एखाद्या माणसाला समाजामध्ये जगण्यासाठी, आयुष्यात प्रगती करण्यासाठी सोशल स्किल हे खूप जास्त महत्त्वाचे असतात. तर AIने क्रिएट केलेल्या पर्सनॅलिटीचा जर उद्या उठून ट्रेंड वाढला तर सोशल स्किल, सोशल फंक्शन्स किंवा लिडरशिप स्किल, कन्व्हर्सेशन स्किल, लोकांची कम्युनिकेट करण्याची जी पद्धत आहे त्याला धोका निर्माण होऊ शकतो किंवा लोकांची बोलण्याची पद्धत त्यालासुद्धा धोका निर्माण होऊ शकतो, लक्षात ठेवा. आणि या सगळ्या गोष्टीचा जो इम्पॅक्ट आहे, म्हणजे हे सगळं जे सांगितलं मी तुम्हाला, या सगळ्या गोष्टींचा इम्पॅक्ट मेंटल हेल्थवर कुठेतरी क्रिएट होईल आणि मेंटल हेल्थला त्याचा मोठा इम्पॅक्ट होईल आणि त्या इम्पॅक्टमुळे बरेचसे मेंटल इलनेस लोकांना होण्याचे चान्सेस आहेत, ऑलरेडी होत आहेत. म्हणजे जे आतापर्यंत आपल्याकडे असं म्हणजे फार मोठ्या प्रमाणात रिपोर्टिंग नाही झालेलं आहे की मेंटल इलनेस AIमुळे झालेला आहे, पण भविष्यकाळात ते होण्याचे चान्सेस आहेत असं बऱ्याच एक्सपर्टने ऑलरेडी प्रेडिक्ट केलेलं आहे. तर आणि त्याच्यासाठी ते जे आधार देतात ते म्हणजे इमोशनल डिपेंडन्सी. म्हणजे एकदम मशीनवर जर आपली इमोशनल डिपेंडन्सी क्रिएट झाली तर हे किती घातक आहे भविष्यामध्ये, तुम्ही याचा विचार करा. तर म्हणजे या दृष्टीने जर विचार करायचा म्हटला तर मेंटल हेल्थबद्दल अवेअरनेस क्रिएट करणं खूप जास्त गरजेचं आहे. रादर दॅन मी असं म्हणेल की या AIचे जे नवीन ट्रेंड्स असतात याच्याबद्दल अवेअरनेस क्रिएट करणं खूप जास्त गरजेचं आहे आणि याचं कुठेही ॲडिक्शन होऊ नये याच्यासाठी प्रयत्न करणं आपण खूप जास्त गरजेचं आहे. त्याचमध्ये मला आणखी एक मुद्दा ॲड करायला आवडेल, ती म्हणजे ह्युमन इंटिमेसी. तर कुठल्याही नात्याला डेव्हलप होण्यासाठी, कुठलंही नातं असू दे, स्पेसिफिकली म्हणायचं म्हटलं तर कपल्सचं नातं, तर त्या नात्यामध्ये ह्युमन इंटिमेसी ही खूप जास्त महत्त्वाची असते.
जर ह्युमन इंटिमेसीज नसेल तर मग ते नातं ते बिल्ड कसं होणार, ते स्ट्रॉंग कसं होणार? तर हे AI generated personality उद्या उठून याचा जर ट्रेंड वाढला तर ही ह्युमन इंटिमेसी भविष्यकाळात कुठेतरी कमी होत जाणार आणि ही नात्यांना खूप धक्कादायक आहे आणि धोकादायक आहे, लक्षात ठेवा. स्पेसिफिकली हे डेंजरस आहे टीनेजरसाठी, 16 ते 25 वयातले जी मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी तो खूपच घातक आहे. आणि तिसरा पॉईंट जो मला सांगावा असा वाटतो ते म्हणजे इमोशनल डिपेंडन्सी. आता इमोशनल डिपेंडन्सी म्हणजे जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीच्या कॉन्टॅक्टमध्ये खूप वेळ राहतो, त्या व्यक्तीवर आपण सायकोलॉजिकली डिपेंड होतो, फिजिकली डिपेंड होतो, आपली एक डिपेंडन्सी क्रिएट होते. तर याचं जर उद्या उठून ट्रेंड जर खूप वाढला समाजामध्ये किंवा रिअल लाईफमध्ये AI generated पर्सनॅलिटीजचा, तर लोक रिअल वर्ल्ड म्हणजे खऱ्या लोकांना सोडून, रिअल वर्ल्ड सोडून या मशीनीवर जास्त इमोशनल डिपेंडंट होतील आणि ते खूप जास्त हानिकारक आहे. हे सुद्धा आपण समजून घेणं तेवढं जास्त गरजेचं आहे. आता हे जे मी सगळं सांगितलं, एक पहिल्यांदा मी फायदे सांगितले, नंतर मी नुकसान सांगितले. मोस्ट प्रोबेबली नुकसानच जास्त दिसतंय, फायदे तर काय असं दिसत नाही स्पेसिफिकली. जर योग्य पद्धतीने वापर केला तर त्याचा फायदा आहे. पण याच्यामुळे कुठल्या कुठल्या आपल्या ज्या व्हॅल्यूज आहेत ज्यांना धोका निर्माण होऊ शकतो ते म्हणजे फॅमिली व्हॅल्यूज, म्हणजे जी फॅमिली म्हणजे एका फॅमिलीमध्ये सोबत 5 मेंबर असतील, ते डेली एकमेकांची इंटरॅक्ट करत असतील आणि जर अचानक त्याची जागा ते एकमेकांनी इंटरॅक्ट करण्याऐवजी एका ह्युमन किंवा एका AIने क्रिएट केलेल्या पर्सनने घेतली तर हे किती घातक आहे तुम्हाला म्हणजे तुम्ही अंदाज लावू शकता. म्हणजे मी माझे प्रॉब्लेम्स माझ्या आईवडिलांशी किंवा माझ्या पार्टनरशी डिस्कस करण्याऐवजी मी माझे प्रॉब्लेम डिस्कस करतोय एका मशीनीसोबत आणि तो मशीन मला असे सोल्युशन्स देतोय की जे माझ्या मेंदूला पटणारे किंवा माझ्या मनाला पटणारे, माझ्या मनाविरुद्ध नाही. तर हे खूप हानिकारक आहे. म्हणजे हे याच्यामुळे जी आपली फॅमिलीची जी सिस्टम आहे, आपण म्हणजे कुटुंब व्यवस्था जी आपण म्हणतो आपली भारतीयांची, त्याचे फायदे बघितले, त्याचं नुकसान बघितलं किंवा कोणाकोणाला हे म्हणजे आपल्या ह्युमन व्हॅल्यूजला तो धक्का क्रिएट करू शकतो किंवा धोका त्याचा तयार होऊ शकतो, कोणाला ते डेंजरस आहे, त्याच्याबद्दल आपण बघितलं. तर आता पुढे आपण बघूया की याला जर आपल्याला एका चांगल्या वेने वापरायचं असेल, लक्षात ठेवा टेक्नॉलॉजी ही एका तलवारीसारखी असते, तिचा तुम्ही लोकांना मारण्यासाठी सुद्धा वापर करू शकता आणि लोकांना वाचवण्यासाठी सुद्धा वापर करू शकता. तर याचा जर तुम्ही चांगल्या पद्धतीने जर वापर करायचा म्हटला, म्हणजे त्याला दुधारी अस्त्र आपण जे म्हणतो, तर कुठली कुठली काळजी तुम्ही घेतली पाहिजे आणि कुठले कुठले असे रेड फ्लॅग्स आहेत जे तुम्ही आयडेंटिफाय केले पाहिजेत. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचा वापर फक्त टेम्पररी लोनलीनेस, म्हणजे बाबा मला आता मित्रांशी बोलायची इच्छा होते किंवा मला कोणाशी तरी बोलावंसं वाटतंय, पण आत्ताच्या क्षणाला कोणच अवेलेबल नाही आहे, माझा कॉल पिक करत नाही आहे, टेम्पररी लोनलीनेस. अशा वेळी तुम्ही जर अशा गोष्टींचा आधार घेतला तर it's okay, पण इट्स खूप लिमिटेड केससाठी, मी तर म्हणेल 30 मिनटं 20 मिनटं त्या केससाठी, अनटिल अँड अनलेस एखादा ह्युमन किंवा एखादा तुमचा मित्र असू दे किंवा एखादी व्यक्ती अवेलेबल होत नाही तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी.
हे मी सांगतोय फक्त तुम्ही जेव्हा एखाद्या डिप्रेशनच्या स्टेटमध्ये असाल किंवा तुम्हाला कोणासोबत काहीतरी शेअर करायचं आहे त्याच केससाठी. हां, अदरवाईज असं टाइमपास म्हणून ते असं करायला काही जाऊ नका. ते खूप रिस्की आहे आणि खूप जास्त डेंजरस आहे. सोशल स्किल प्रॅक्टिस करण्यासाठी याचा चांगल्या पद्धतीने वापर होऊ शकतो. कम्युनिकेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी जर चांगल्या पद्धतीने वापर केला तर. हा, क्रिएटिव्ह रायटिंग करण्यासाठी किंवा कन्व्हर्सेशनल जे स्किल असतात ते इम्प्रूव्ह करण्यासाठी. फक्त हे वापरताना आपल्याला एक विशिष्ट प्रकारची बाउंड्री आखणं खूप जास्त गरजेचं आहे. तर आता सपोज आपण वापरतोय आणि आपल्याला वापरता वापरता आपली मर्यादाच कळली नाही की अरे, मी याचा ॲक्सेस यूज तर करत नाही आहे. तर अशा वेळी आपण जर या अशा AIने क्रिएट केलेल्या पर्सनॅलिटीशी दिवसातून 3-3 तास, 4-4 तास जर गप्पा मारत असू तर समजा की हा रेड फ्लॅग आहे आणि तुम्ही तुमच्या लिमिट्स क्रॉस करत आहात. तुमची इमोशनल डिपेंडन्सी ॲक्च्युअल माणसांवरून ती मशिनीवर क्रिएट झालेली आहे आणि ते खूप रिस्की आहे. उद्या उठून तुम्हाला कदाचित सायकोलॉजिस्टची, काउन्सिलरची किंवा सायकॅट्रिस्टची गरज लागू शकते. तर हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही असं एखादं टूल वापरता किंवा असा एखादं AIचं ॲप्लिकेशन वापरता तर त्याच्यामध्ये तुम्ही टाईम लिमिट सेट करणं खूप जास्त गरजेचं आहे. म्हणजे ठरवून घ्या, मी हे जे टूल वापरते हे किती वेळा वापरणार आहे, म्हणजे हे 40 मिनटं वापरणार आहे, 30 मिनटं वापरणार आहे, तर ते ठरवूनच त्याच्याशी गप्पा मारायला सुरुवात करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की AI girlfriend किंवा AI boyfriend हा जो मी टॉपिक निवडला, या टॉपिक निवडण्यामागचं कारण हे एवढंच आहे की AIबद्दल अवेअरनेस क्रिएट होणं. या टॉपिक निवडण्यामागचं कारण हे नाही आहे की लोकांना असं काहीतरी माहीत पडावं किंवा असं काहीतरी मिळावं की ज्याच्याशी लोक तासन तास गप्पा मारू शकतात. असं हेच ॲप्लिकेशन उद्या तुम्हाला यूट्यूबच्या ॲडवर दिसतील, हेच ॲप्लिकेशन तुम्हाला इंस्टाग्रामच्या तुम्हाला तुमच्या फीडमध्ये दिसतील, बऱ्याच ठिकाणी हे ॲप्लिकेशन दिसतील. पण लोकांना आधीच या ॲप्लिकेशनबद्दल माहिती असावी जेणेकरून लोक अवेअर होतील आणि लोक त्याचा यूज करणार नाही. तर त्यासाठी या व्हिडिओचा पर्पज. आणि तुम्ही त्या AI मॉडेलशी काय चॅट करतायत, कशा पद्धतीने चॅट करतायत याचा एक विशिष्ट प्रकारचा डेटासुद्धा मेंटेन केला जाईल आणि त्याचा वापर भविष्यात मिसयूजसुद्धा केला जाऊ शकतो. आणि मिसयूज जर त्याचा वापर झाला तर हे किती हानिकारक आहे हे आपल्याला माहिती आहे. ऑलरेडी आपण आजच्या काळामध्ये बरेचसे सायबर गुन्हेगारी कशा पद्धतीने वाढते आहे, कशा पद्धतीने चॅटचा वापर केला जातो, कशा पद्धतीने फोटोचा वापर केला जातो आणि हे किती घातक आहे हे आपण ऑन डेली बेसिस बघत असतो. म्हणून हे सगळं सांगण्याचा किंवा हा सगळा प्रयत्न त्यासाठीच. जर या व्हिडिओला कन्क्लूड करायचं म्हटलं तर एवढंच सांगेन की टेक्नॉलॉजीचा वापर हा माणसाच्या भल्यासाठी आहे.
टेक्नॉलॉजी ही माणसासाठी आहे, माणूस हा टेक्नॉलॉजीसाठी नाही आहे, लक्षात ठेवा. म्हणजे माणसाने स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी टेक्नॉलॉजी बनवलेली आहे. ठीक आहे, जर टेक्नॉलॉजी माणसापेक्षा जास्त डेव्हलप झाली तर उद्या माणसाचं व्हॅल्यू हे टेक्नॉलॉजीपेक्षा कमी होऊन जाईल. आपल्याला ते करायचं नाही आहे. आपल्याला AIचा वापर करायचा आहे, काळानुसार आपल्याला स्वतःला बदलायचं आहे, पण त्यासोबत काही बाउंड्री आणि काही मर्यादा आखून त्याचा AIचे जे ॲप्लिकेशन आहे, AIने क्रिएट केलेली पर्सनॅलिटी आहे, ती एका नॉर्मल पर्सनसोबत कसं चॅट करतं किंवा कसं रिॲक्ट करतं, एकदा माणसाप्रमाणे ते कसं बोलतं, हे फक्त तुम्हा लोकांना दाखवण्यासाठी एक चॅटचा व्हिडिओ किंवा एक चॅट म्हणजे एक कम्युनिकेशन केलेला व्हिडिओ मी या व्हिडिओमध्ये किंवा या व्हिडिओच्या एंडला किंवा मध्यभागी कुठेतरी मी प्लेस करेन, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की हा तुमच्याशी कशा पद्धतीने चॅट करतो, कशा तुमचे इमोशन्स ओळखून घेतो आणि किती हे तुमच्यासाठी हानिकारक आहे. धन्यवाद. Stay tune.
व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला आणखी काही पॉईंट ॲड करावेसे वाटत असतील तर नक्कीच त्याच्यामध्ये खाली कमेंट बॉक्समध्ये ॲड करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Stay tune.